जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे श्वेता गुजर आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता पावसाळा हळूहळू हळूहळू सुरू होते, सॉरी. आणि तुम्हाला मी आमच्या शेळीची छोटी छोटी कशी पिल्ले आहेत, म्हणजे किती छोटी आहेत ते दाखवलं. तर त्यांना पाऊस सहन होत नसतो, पाऊस जमत नसतो शेळ्यांना. त्यामुळे आम्ही आमचं जे जुनं घर आहे ते आवरायला काढलं होतं काल. तर त्याची एक video क्लिप बनवली होती आप्पानी, म्हणजे माझ्या भावानी. तर ती आधी तुम्ही बघून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आमचं जुनं घर पूर्ण कसं आहे आणि काल कसं आवरले. तर चला आधी तुम्ही तो video बघून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आमचं जुनं घर कसं आहे. तर चला.
तर मित्रांनो, हे आमचे जुने घर आहे. येथे आम्हाला शेळी पालन करण्यासाठी आम्ही हे घर स्वच्छ करत आहोत. तर इथं मम्मी आमची अं, घर स्वच्छ करत आहे आणि माझी बहीण येथे पाणी मम्मीला देत आहे. येथे माझी आजी आहे. हे आजी पापड्या करण्यासाठी आमच्या इथे आली ती. तर हे बघा आमचं जुनं घर. आणि इकडे आहे आमची बेडरूम होती ही. ह्याच्यात आम्ही जनावरांसाठी अ, बुसकट ठेवलेलं आहे. आणि येथे आमचं नवं घर. याच्यावर हे आई निवास असे नाव लिहिले आहे. येथे आमचे जनावर, इथे आमचे वासरं आहेत. तर हे बघा निसर्ग, कसे वारे सुटले आहेत. तर येथे आमचे लिंबुनीचे झाड आहेत.
बघितला video, हसला असताल ना? मी तर खूप हसले तो video बघून, कारण आपण तो video एवढा गमतीशीर बनवला होता की माझं तर हसू कंट्रोलच होत नव्हतं. तर बघा मी आता आमच्या सध्या जुन्या घरात आलेली आहे. तर सगळ्यात आधी मी खिडक्या वगैरे उघडून घेते, कारण ते जरासा अंधार आहे. दरवाजा उघडला आहे मी, पण दरवाज्यातनं काय तेवढा उजाड येत नाही आहे, त्यामुळे मी आधी खिडक्या उघडून घेते, त्यानंतर तुम्हाला घर दाखवते. बघा या अशा खिडक्या आहेत आणि खूप दिवसापासून या खिडक्या उघडल्या नसल्यामुळे जराशा जाम जातात उघडायला. आणि या साईडला पण एक खिडकी आहे छोटी, तर ती पण उघडून घेते मी. खूप गरम होतं इथे खरं तर. तर बघा आता मी खिडक्या उघडल्या आहेत आणि त्यामुळे असं स्पष्ट सगळं दिसतंय, उजेड आलाय छान. आणि हे आता सध्या जी रूम तुम्ही बघताय तो आहे आमचा हॉल.
हा बघा, हा असा हॉल आहे आणि हा इथे दरवाजा आहे. ते पेंडीचे पोते वगैरे ठेवले आहेत. आणि ही रूम बघा, इथे होतं आमचं किचन. सध्या इथे आत भुसकट टाकलेलं आहे, त्यामुळे मी रूम उघडत नाही आहे. आणि इथे पण एक रूम आहे, तिथे पण सध्या खूप जास्त पसार आहे, भुसकट आहे, पोते वगैरे टाकलेले आहेत सगळे. अशी रूम आहे हे बघा. आणि इथे आहे हौद, हा हौद आहे बघा. आणि लहानपणी आम्ही इतकी मस्ती करायचो या घरात, म्हणजे खूप छान वाटायचं खरं तर, खूप मोकळं मोकळं वाटायचं. आणि इथे असे मध्यभागी पत्रे टाकलेले नाही, त्यामुळे पावसाळ्यात थोडीशी हरबळ होत होती, कारण आम्ही ते म्हणजे किचनमध्ये काही जेवायला बसावंसं वाटत नव्हतं, त्यामुळे आम्ही सगळा स्वयंपाक घेऊन हॉलमध्ये जायचो जेवायला. मग पाऊस वगैरे चालू असेल तर थोडंसं व्हायचं. आणि हा जो हौद तुम्ही बघताय, इथे आम्ही खूप खेळायचो. अशी ही जी तुट्टी तुम्हाला दिसते, या तुट्टीवर पाय देऊन वर चढायचं आणि पत्र्यावर चढून मस्ती करायची, असंच आमचं सुरू असायचं. आणि या घरात आलं की मला सगळं माझं बालपण आठवतं की आम्ही किती खेळायचो, किती मज्जा करायचो, किती मस्ती करायचो. तर बघा हे घर आहे असं आमचं. खरं तर आम्ही आमचं जे नवीन घर तुम्हाला दाखवलं ते याच जागेवर बनवायला हवं होतं, कारण रोड साईडला आहे आमचं हे घर, रोड टचला. आणि ते घर मागे आहे बघा, बघा मागे दिसतं, त्यामुळे काय. आणि घराच्या बाजूला खूप सारे झाड आहेत, त्यामुळे लांबून तर घर बघितलं ना असं वाटतं की जंगलातच आलो, असं वाटतच नाही की घर आहे, असं वाटतं की जंगलातच एखादं असं घर आहे. आणि आजूबाजूला एवढी सगळी झाडं, इकडे आमच्या चुलत्याची वगैरे घर आहेत. तर बघा काल इथलं आवरायला सुरू होतं. तुम्ही म्हणाल की त्या व्हिडिओत तू कशी दिसली नाही.
तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी यामुळे दिसले नाही कारण इथे खूप जास्त पसारा होता, खूप जास्त धूळ होती आणि मला जास्त धूळ जमत नाही, त्यामुळे मी इकडे आले नव्हते. खरं तर मी जास्त काम वगैरे करू लागत नाही कोणाला, माझं माझं जे घरातलं काम असतं तेच करते आणि माझं काम वगैरे सगळं आवरून जेवण वगैरे करून तेव्हा त्यावेळेला मी मस्त आराम करत होते, जेव्हा ह्यांचं इकडलं चालू होतं सगळं आवरायचं वगैरे, त्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दिसली नाही. बाकी संध्या, मम्मी, आई, आप्पा सगळे इथे काम करत होते आणि मी मस्त आराम घेत होते, कारण मी माझं सगळं काम केलेलं होतं आणि एवढ्या रमण्यात वगैरे काय काम करणं मला जमलं नसतं. उगाच मम्मी ओरडली असती मला की तू काय करत पण नाही, मग इथे कशाला आली, मग असं म्हणण्यापेक्षा मी आलेच नाही. तर बघितलं तुम्ही आमचं जुनं घर कसं आहे काय. आणि आताच माझं बोलणं ऐकून तुम्हाला असं वाटलं असेल की मी ते काम चोरेल, पण तसं काही नाही. मी काम करू लागते पण असं जास्त काम मी नाही करत, खरं सांगायचं तर. तर चला आता इथे खरंच खूप जास्त गरम होतंय, वरपत्रे असल्यामुळे जास्तच गरम होतंय आणि एवढी गरमी मला सहन नाही होत. तर चला आता आपण भगवद्गीतेतील जे तात्पर्य मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात. तर चला तर चला आता आपण जाऊयात आपल्या नवीन घरात. नवीन घर पण बांधून आता सात आठ वर्ष झालेली आहेत, पण आता मी तुम्हाला सध्या जुनं घर दाखवत होते, त्यामुळे मी म्हणलं नवीन घरात. तर बघा बाहेरून असं दिसतंय, इथलं प्लास्टर आणि कलर निघलेलं आहे बघा. तर चला आता आपण जाऊयात. आणि इथं बघा आपल्या हरणा आणि बाहेर आणलेली वस्तू कधीच कोण घरात नेऊन ठेवत नाही. हा पंप बाहेरच होता.
तर आज आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तर चला सर्वप्रथम आपण अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर आपण त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. तात्पर्य छोटंसंच आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, हे पार्था, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्षांनी युक्त अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. तर आता आपण याचा अर्थ जाणून घेतला, तर चला आता आपण याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. अर्जुन श्रीकृष्णांना त्यांच्या विश्वरूपामध्ये पाहू इच्छित होता. विराट रूप जरी दिव्य असले तरी ते प्राकृतिक सृष्टीमध्ये प्रकट झाले आहे. यास्तव ते रूप भौतिक प्रकृतीच्या तात्पुरत्या काळाच्या अधीन असते. ज्याप्रमाणे भौतिक प्रकृती व्यक्त आणि अव्यक्त होते, त्याचप्रमाणे श्रीकृष्णांचे विराट रूपही व्यक्त आणि अव्यक्त होते. श्रीकृष्णांच्या इतर रूपाप्रमाणे ते वैकुंठ लोकात नित्यस्थित नसते. भक्तांविषयी विचार केल्यास भक्त विराट रूप पाहण्यास पाहण्यास उत्सुक नसतो, परंतु अर्जुन श्रीकृष्णांना या रूपामध्ये पाहू इच्छित असल्यामुळे श्रीकृष्ण आपले हे रूप प्रकट करतात. सामान्य मनुष्य हे विश् विश्वरूप पाहू शकत नाही. मनुष्याला हे रूप पहा पाहावयाचे असेल तर श्रीकृष्णांनी त्याला शक्ती प्रदान करणे आवश्यक आहे. तर आज आपण या श्लोकाचा अर्थ जाणून घेतला व त्याचं तात्पर्यही जाणून घेतलं. आणि जेवढं सुंदर आजच्या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य होतं, तेवढंच सुंदर पुढच्या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य असणार आहे. तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका. तर चला, आज मी तुम्हाला आमचं जुनं घर वगैरे दाखवलं आणि आमचं जुनं घर तुम्हाला कसं वाटलं ते मला तुम्ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल भगवद्गीतेसंबंधी, श्रीकृष्णांसंबंधी, भगवान श्रीरामांसंबंधी, तर ती तुम्ही मला विचारू शकतात, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला, आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने काय होतं ते मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. माझा video तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतो आणि video जर तुम्हाला लवकरात लवकर पाहायचा असेल तर सबस्क्राईब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.